नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फोडणीच्या शेवयांची रेसिपी बघणार आहोत. यासाठी शेवया स्वच्छ अशा साफ करून घ्यायच्या आहे आपल्याला. गॅसवर पाणी उकळत घालायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे जेणे की आपल्या शेवया चिटकणार नाही. पाणी छान असं खळखळ उकळल्यानंतर आपल्याला शेवया गाळून घ्यायच्या आहे आणि नंतर थोडंसं त्याच्याहून आपल्याला थंड पाणी पण घालून घ्यायचं आहे, जेणे की ना आपल्या शेवया एकमेकांना चिटकणार नाही आणि त्यांची जी वाफेची बेकिंग प्रोसेस आहे ना ती थांबेल, म्हणून आपल्याला थोडंसं थंड पाणी टाकून ठेवायचं आहे. आता मी काय केलं, इथे फक्त लसूण खोडून घेतला, तेलामध्ये जिरं, मोहरी, खुडलेला लसूण घातलेला आहे. आपण आलं लसूण पेस्ट पण घालू शकतात. कांदा, टोमॅटो किंवा आपल्याकडे ज्या व्हेजिटेबल्स असेल ना त्या घालू शकतात. मुलं ह्या निमित्ताने खातील पण. जर शिमला मिर्च वगैरे आपण घातली तर नूडल्ससारखीच त्याला चव येईल. आपण याला नूडल्स देखील म्हणू शकतात. हिरवी मिरची मी मोठ्या साईजमध्ये कट करून टाकली, कारण की मुलांना दिसली जाईल इझिली. तर छान असं परतल्यानंतर टोमॅटो पण सोडून दिला. तर याची चव अगदी खूप छान होते आणि मॅगी मॅगीपेक्षा पण चव अगदी छान होते आणि आपल्या मुलांच्या सेहतसाठी पण अगदी चांगली आहे. तर छान असं त्याला आता थोडंसं मीठ घालून परतून घेतलेलं आहे. आता काय सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत ना, तर मुलांना अशी दुपारची छोटीशी भूक लागते, तर आपण त्या तेव्हा देखील हे बनवू शकतात. किंवा रात्री पण जर आपलं दुपारचं जेवण अगदी हेवी झालेलं असेल ना तर आपण हे रात्री पण ट्राय करू शकतात. तर मी आता इथे काय घातलं, थोडंसं हळद, थोडंसं तिखट आणि माझ्याकडे फ्राईड राईसचा मसाला होता तो घातलेला आहे. तो नाही घातला तरी काही हरकत नाही आहे, पण अगदीच जर आपल्याला मॅगीसारखी त्याला चव द्यायची असेल ना तर आपण मॅगी मसाला किंवा नूडल मसाला घालू शकतात कुठलाही. तर ते सर्व छान परतून घेतल्यानंतर आपल्याला आता आपण ज्या उकळून घेतलेल्या शेवया होत्या ना तर ते आपल्याला घालून घ्यायचे आहे. वरून थोडासा पुन्हा मसाला घातला आणि कोथिंबीर घालून छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. मीठ ऑलरेडी शेवयांना असतं म्हणून फक्त कांदा आणि टोमॅटो पुरतंच आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला छान अशी हाय फ्लेमवरच करून घ्यायची आहे आणि जास्त शेवया आपल्याला गाळ नाही करायची उकळताना, अगदी छान अशा उकळल्या तरच काढून घ्यायच्या आहे. तर डायरेक्ट पण आपण करू शकतात, पण अशा पद्धतीने उकळून जर केल्यात ना तर अगदी मॅगीसारखीच त्याला चव लागते आणि मुलांना कळणार देखील नाही. आपण ही घरची मॅगी मुलांना देऊ शकतात. तर अगदी हेल्दी असतं, कारण की आपण हे गव्हाच्या पिठापासून तयार करतो ना शेवया, तर मुलांच्या सेहतसाठी पण अगदी खूप छान आहे. शेजवान चटणी टाकून देऊ शकतात, अगदी छान चव लागेल. तर मी वरून अगदी सिंपल अशी कोथिंबीर गार्निश करून सर्व केलेला आहे. आपल्याला माझी ही जर सिंपलसी रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.